Khijadia bird sanctuary Jamnagar शहरापासून अगदी पंधरा किलोमीटर अंतरावरती खिजाडिया bird sanctuary आहे. jamnagar च्या सगळ्यात सुंदर जागांपैकी ही एक. jamnagar च्या राजांनी नद्यांचं वाहून जाणारं पाणी अडवण्यासाठी इथे जवळपास दोनशे ते अडीचशे किलोमीटर लांबीचा बांध घालून पाणी अडवून शेतीसाठी उपलब्ध करून दिलं होतं. या बांधाच्या अलीकडे गोड पाणी, पलीकडचं खारं पाणी, मधलं मॅनग्रोव्ज आणि शेतीमुळे इथे एक युनिक हॅबिटॅट तयार झाला आहे, जो झाडं आणि पक्षी या सगळ्यांसाठीच पूरक आहे. इथे एंट्री फीस चाळीस रुपये आणि कॅमेरा फीस दोनशे रुपये आहे. इथे आम्हाला ब्लॅक नेक स्टॉकचा ॲडल्ट पाहायला मिळाला. ॲक्च्युली इथे एक फॅमिलीज बघायला मिळाली, मेल, फिमेल आणि दोन जुवेनाइल्स. त्यांचे मुवमेंट, त्यांचं फीडिंग पॅटर्न सगळं काही अगदी जवळनं बघायला मिळालं. ब्लॅकनेक स्टॉकच्या मेल आणि फिमेलमध्ये फरक करता येतो तो त्यांच्या डोळ्याकडे बघून. फिमेलचा डोळा पिवळ्या रंगाचा असतो तर मेलचा डोळा हा काळ्या रंगाचा असतो. थोडं पुढे गेल्यावर आम्हाला हा ग्रेट क्रेस्टेड ग्रेब बघायला मिळाला. ग्रीब फॅमिलीमधली ही सगळ्यात मोठी स्पीशी. ब्रीडिंगमध्ये त्यांच्या एलॅबोरेट कोर्टशिप डिस्प्लेसाठी हे पक्षी खूप फेमस आहेत. डोक्याचा शेप अगदी सापासारखा असल्यामुळे स्नेक bird सुद्धा म्हटलं गेलेला हा ओरिएंटल डार्टर. पाईड किंगफिशर आम्हाला इथे हॉवर करताना सुद्धा बघायला मिळाला. कॉमन टील सुद्धा आम्हाला इथे जवळनं बघायला मिळाला. या डक्सना बघत असताना, ऑब्झर्व करत असताना, त्यांचे फोटोज काढत असताना अचानक सगळे डक्स उडून गेले. आम्ही कोणीही जास्त मुवमेंट केली नव्हती, पण नंतर कळलं की वरनं एक ऑस्प्रे चाललेला, त्याला घाबरून हे डक्स सगळे उडून गेले. इथे आम्हाला दिसलेले इतर पक्षी म्हणजे common snipe, common crane, ruff. आपल्याकडे जरी हा असा साधा दिसत असला तरी युरोपमध्ये गेल्यावरती ह्याला ब्रीडिंग प्लुमेज येतं आणि ते आपण गळ्यात घालतो त्या रफसारखं दिसतं. Little grebe, common babbler, Painted stork, western reef heron, grey francolin आणि कॉमन किंगफिशर.
Khijadia bird सँक्च्युरीचे दोन भाग आहेत. एका भागामध्ये आपल्याला चालत जायला लागतं, तर दुसऱ्या भागामध्ये आपण व्हेकल घेऊन जाऊ शकतो. आमच्याकडे कमी वेळ असल्यामुळे आम्ही फक्त पार्ट टूमध्ये फिरलेलो, जिथे आपल्याला व्हेकल अलाउड आहे. jamnagar चा जर Birding चा प्लॅन असेल तर Khijadia bird sanctuary बिलकुल मिस नका करू. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर हा नक्की शेअर करा आणि असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.